पाकिस्तान को पाक कहते हैं, हिंदुस्तान को खतरनाक कहते हैं, जल गए उसे राख कहते हैं, बूझ गए उसे खाक कहते हैं, उसे से बना हुआ एटम बम माननीय हर्षवर्धन रायबान जाधव को कहते हैं. मित्रों, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में अपनों की जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उडान होते. असे आदर्श माजी आमदार हर्षवर्धन रायबान जाधव. मित्रो, यांना निवडून देणे येणाऱ्या काळाची गरज आहे, कारण त्यांच्याकडे ताकद आहे, बुद्धिमत्ता आहे, हिंमत आहे, चिकाटी आहे. परंतु आज देशामध्ये अंधाधुंदी सत्ता चालू आहे. जाती धर्माला लात मारून राजकारणात प्रवेश करावा लागतो. जाईचा मांडव आपल्या घरापर्यंत घातला तरी चालेल, जाईचा मांडव आपल्या घरापर्यंत घातला तरी चालेल, परंतु हर्षवर्धन रायबान जाधवचा मांडव दुसऱ्याच्या घरापर्यंत घालायला विसरू नका. मित्रो, हीच कळकळीची विनंती आहे की दादांना निवडून द्या, कारण जर आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचा विकास करायचा असेल, इम्पोर्टेड डेव्हलपमेंट करायचा असेल, तर एकमेव उमेदवार म्हणजे माननीय हर्षवर्धन रायबाव जाधव. यांच्यात खूप ताकद आहे, मिसाईल मॅन आहे, इम्पोर्टेड स्किल आहे, लिसनिंग, स्पीकिंग, रायटिंग असलेला माणूस म्हणजे माजी आमदार हर्षवर्धन रायबान जाधव आहे. मित्र, कळकळून तुम्हाला सर्वांना ही माझी विनंती आहे की दादांना निवडून देणे, प्रत्येकाला सहकार्य करणारा माणूस असेल तर माजी आमदार हर्षवर्धन रायबान जाधव आहे. मित्रो, खूप कळकळीची विनंती असलेला आणि खूप त्रास सहन करणारा असेल तर तो माझी नेतामध्ये माजी आमदार हर्षवर्धन रायबान जाधव. मित्रो, लाईफ स्ट्रगल आहे, खूप संघर्ष करावे लागतात आणि या संघर्षातून जीवनातून तो जीवन जगत आहे कसं तरी. त्याला स्टडी अंडरस्टँडिंग असून सुद्धा, इम्पॉर्टंट स्किल असून सुद्धा, एक जिवंत जो स्वतःसाठी जीवन जगतात तेच खऱ्या अर्थाने जिवंत असून एम एल ए सारखा असतात आणि जे दुसऱ्यासाठी जीवन जगतात तेच खऱ्या अर्थाने जिवंत असतात. असे आदर्श व्यक्तिचेहरा माजी खासदार म्हणजे माजी आमदार, भावी खासदार होणारा, आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचा विकास करणारा जर नेता असेल तर हर्षवर्धन रायबान जाधव हेच आहे.